मंगळवारी देशाला 15वे उपराष्ट्रपती मिळणार आहेत. एनडीएने 68 वर्षीय CP Radhakrishnan यांना तर इंडियाने 79 वर्षीय बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 742 खासदार संसदेत मतदान करतील. मतमोजणी संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल, त्यानंतर निकाल जाहीर केले जातील. दोन्ही सभागृहात एकूण 781 खासदार आहेत. लोकसभेत 542 आणि राज्यसभेत 239 खासदार आहेत. 7 जागा रिकाम्या आहेत. उपराष्ट्रपती निवडणुकीत बहुमतासाठी 391 मतांची आवश्यकता आहे. जर सर्व खासदारांनी पक्षाच्या आधारे मतदान केलं तर एनडीएचे उमेदवार राधाकृष्णन यांना 422 आणि विरोधी उमेदवार रेड्डी यांना 319 मते मिळण्याची अपेक्षा आहे. याशिवाय इतर खासदारांची संख्या 40 आहे. मीडिया रिपोर्टनुसार पंतप्रधान मोदी पहिले मतदान करू शकतात. BRS आणि BJDने उपराष्ट्रपती निवडणुकीतून माघार घेतली आहे. ओवेसी यांनी इंडिया ब्लॉकला पाठिंबा देण्याचं म्हटलंय. जगदीप धनखड यांनी 21 जुलै 2025 रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांचा कार्यकाळ हा 2 ऑगस्ट 2027 पर्यंत होता. Divya Marathi report.